नमस्कार, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील Dahiwadi S T आगारामध्ये आलेलो आहे. आपण दृश्य पाहत आहात ते म्हणजे महाराष्ट्र एस टी कर्मचारी Congress या फलकाचे अनावरण करण्यात आलेले आहे आणि या फलकाचे अनावरण करण्यासाठी महाराष्ट्र एस टी कर्मचारी Congress कार्याध्यक्ष शेखर कोठावळे आज उपस्थित आहेत. आपल्याला महाराष्ट्र एस टी कर्मचारी Congress या संदर्भात अधिक माहिती देत आहेत शेखर कोठावळे.
महाराष्ट्र एस टी कर्मचारी Congress ही संघटना आमदार भाई जगताप यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्रात काम करते. आमचे सरचिटणीस श्रीरंग बरगे या दोघांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. महाराष्ट्रभर जे का कामगारांचे कामं सोडवणे, काम करणे ही संघटना आमचे पहिलं काम करते. कारण आमचे नेते भाई जगताप हे देशातले एकमेव मोठे कामगार नेते आहेत. त्यामुळे आमची संघटना कामगारांचे कुठलाही प्रश्न असू दे ते सोडवण्याला प्राधान्य देते व कामगारांचे प्रश्न सोडवण्याचं काम करते.
महाराष्ट्र एस टी कामगार कर्मचारी Congress या फलकाचे अनावरण नुकतेच झालेले आहे आणि कार्याध्यक्ष महाराष्ट्राचे शेखर कोठावळे साहेब यांनी आपल्याला राज्यभर ही कर्मचारी संघटना एस टी कर्मचारी संघटना कार्यरत आहेत हे सा-, हे सांगितलेले आहेत. या संदर्भात आपल्याला अधिक, अ, बोलत आहेत माणदेश भूषणशी माण तालुका अध्यक्ष
अ, दहिवडी आगारात आजच महाराष्ट्र एस टी कर्मचारी Congress या संघटनेचे संघटनेच्या फलकाचे अनावर अनावरण करण्यात आलेलं आहे. अ, जि- जिल्हा अ, कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य शेखर कोठावळे यांच्या हस्ते अ, अनावरण करण्यात आलं फलकाचं. त्याचबरोबर आगार पातळीवरील तसेच अ, दहिवडी आगारातील सर्व प्रश्न सोडवण्यासाठी महाराष्ट्र एस टी कामगार संघ कामगार Congress या संघटनेचे उद्घाटन माननीय शेखर कोठावळे साहेब यांच्यातर्फे करण्यात आल आलेले आहे. तसेच महारा अ, दहिवडी आगारामध्ये अध्यक्ष, सचिव, त्याचबरोबर सदस्य यांच्या मार्गदर्शनाखाली कामगारांचे सर्व प्रश्न सोडवण्याची जबाबदारी महाराष्ट्र एस टी कर्मचारी Congress संघटना घेत आहे. एवढं बोलून मी थांबतो.
प्रशांत तोरणे आणि शेखर कोठावळे कोठावळे यांनी आपल्या माणदेश भूषणला या, अ, फलकाच्या अनावरण संदर्भात माहिती दिलेली आहे, तर त्यांना धन्यवाद.
ओके.
इथल्या लोकांची पण घ्या, आजूबाजूचे आमच्या कर्मचारी.